गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता. मारुतरायाच्या मंदिरावरती या ठिकाणी सर्व जमलेले सर्व मायबाप, सर्व माता भगिनी, या ठिकाणी येण्याचा एकच उद्देश होता की येणाऱ्या दोन हजार अठ्ठावीस मध्ये राहेर येथे कुंभमेळ्याचं प्रयोजन आणि एकशे आठ कुंडी दत्तयाग यज्ञ, आता सांगितल्याप्रमाणे हिंदू धर्म जनजागृती सोहळा आणि बहुउद्देश म्हणजे याच्यामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढे संप्रदाय असतील, थोडक्यात सांगतो तुम्हाला सांगतो, जेवढे संप्रदाय तेवढ्या संप्रदायाचा कार्यक्रम होता. तिथे नाही असं काहीच नाही. नुसतं बाळगीर महाराजाची जन्मभूमी म्हणजे बाळगीर महाराजांच्याच मठाची उभारणी व त्यांचाच एकच कार्यक्रम असं नाही. बाळगीर महाराजांच्या जीवनचरित्राची कथा आहे, जीवनचरित्राचं पारायण, भगवद्गीतेचं पारायण, ज्ञानेश्वरीचं पारायण, ते परमरहस्य, जेवढे काही ग्रंथ असतील सगळ्याचं पारायण, एक हजार आठ पारायण. आणि ज्याला पारायणाला बसायचं त्याची नाव नोंदणी होणारच आहे, ज्यांना पारायण करायचं आहे. असे वेगवेगळे विविध प्रकारचे कार्यक्रम त्याच्यामध्ये आयोजित केले जातात. आता याचा उद्देश काय की आपण सनातनी आहोत. आपण कोण आहोत? सनातनी. सनातनी म्हणजे जेव्हा ही सृष्टी तयार झाली तेव्हा आपला हिंदू धर्म तयार झाला, त्याला सनातन धर्म म्हणतात. आता दुसरे धर्म झाले असतील पण नंतर झाले असतील, पण सनातन मात्र एकमेव एकच धर्म आहे पृथ्वीवर. जन्मल्यानंतर अनेक प्रकारचे धर्म स्थापन झाले असतील, मात्र जन्मल्याबरोबर तो हिंदूच असतो माणूस, प्रत्येक माणूस. म्हणून हिंदू धर्म आणि या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे समजा जाती जमाती आणि विविध प्रकारचे संप्रदाय, वेगवेगळ्या प्रकारचे गुरु, हे सगळेजण आपल्याला एकत्रित करून सगळेजण जेव्हा एक होतील तेव्हा सनातनी आपण होऊ. आणि जोपर्यंत आपण सर्वजण एकत्रित येणार नाही तोपर्यंत आपला सनातन धर्म टिकून राहणं शक्य नाही. कारण जगाच्या पाठीवर जर विचार केला तर सर्व औल विश्वामध्ये, पूर्ण विश्वामध्ये या पृथ्वी तलावर जेवढे देश असतील तेवढ्या देशामध्ये एकच असा हिंदू देश आहे, ते म्हणजे भारत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्या भारतातले सात राज्य तिथं सुद्धा हिंदू हिंदूंची अल्पसंख्याक होत चाललेली आहे. हिंदू हा कमी होत चाललेला आहे, म्हणजे घटत चाललेला आहे. आणि आता हिंदू धर्माला अजून सुद्धा माहित नाही म्हणजे आपण सनातनी आहोत आणि या हिंदू धर्माला कोणीतरी संपवण्याचं काम करत आहे. अनेक प्रकारचे आपल्या समोर असे उद्देश ठेवलेले आहेत, ज्याला आपण गजवा ए हिंद, हे लक्षात नसेल तुमच्या, त्याचा अभ्यास नसेल पण लक्षामध्ये ठेवा, गजवा ए हिंद याचा अर्थ असा होते की या भारताला आम्ही इस्लाम राष्ट्र करू, एक प्रकारचा एक उद्देश फार मोठ्या फंड होता भारतामध्ये. म्हणून आणि आता आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये फक्त एवढंच आपण विचार करत आहोत की आपण म्हणजे किती कमाई केली पाहिजे, किती महालं बांधले पाहिजे, किती प्रॉपर्ट्या तयार केल्या पाहिजेत. आणि अपत्य बघले, संतान बघले तर दोनच आहेत. मग दोन साठी एवढ्या कोट्यवधी संपत्ती जमा करण्यात आयुष्य आपलं संपून जात आहे. पण धर्माकडे आपण पाठ फिरवत आहोत. पण पण एके दिवशी असा काळ येणार आहे की आपली संपत्ती सुद्धा आपल्याला कोणी खाऊ देणार नाही, हे फक्त लक्षात ठेवायचं आहे. म्हणून त्या उद्देशापोटी सुद्धा हिंदू धर्म जनजागृती याचा उद्देशच हे की प्रत्येक हिंदूला कळालं पाहिजे, मग तो कोणत्याही जातीचा असेल, मराठी असेल, तेली असेल, तांबोळी असेल, वाणी असेल, लिंगायत असेल, प्रत्येक जेवढे जेवढ्या जाती आता अठरा प्रगट जाती जमाती जेवढ्या हातात तेवढ्याचा मिळून आपला सनातन धर्म झाला, त्यालाच हिंदू धर्म आपण म्हणतो, बरं काय. म्हणून आता जाती जमाती विषयच नाही, फक्त एकच जात आहे, जीवाची जात. आत्मा सगळ्यामध्ये एकच आहे आणि सगळ्याचा परमात्मा एकच आहे. हे जाणून देण्याचा उद्देश त्या बाळगीर महाराजांच्या जन्मभूमीच्या ठिकाणी श्री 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 एक हजार आठ अष्ट कौशल्य महंत आपणा सर्वांचे आवडते असणारे, ज्यांनी सद्गुरू बाळगीर महाराज, गुरुमूर्ती बाळगीर महाराज वडगुंपा माहूर त्या त्यांच्या गादीवरती म्हणजे आता आहेत गुरुमूर्ती नारायण गिरीजी महाराज. हे सगळं त्यांचं त्यांचा संकल्प आहे, त्यांचा उद्देश आहे की आपण या भूमीमध्ये असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून सर्व भक्तांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. मग ते कोणत्याही गुरुचे भक्त असो. आता आपल्या तोरणा गावामध्ये आपल्या युवतीचे सद्गुरू नारायणश्याम महाराज गुरु महाराजांचे नारायणश्याम बापूचे बरेच शिष्य मंडळ आहेत, आहे की नाही? हा. आणि ते नारायणश्याम बापू म्हणजे कोण आता तुम्हाला काही माहित आहे? कारण आम्ही सगळे एकच असतात, जसं राजकारणामध्ये सुद्धा सगळे एकच असतात वरच्या लेवलचे लोक, फक्त वेगवेगळी क्वालिटी सांगतात समजा आपल्या आपल्या भक्ताला, आहे की नाही? आम्ही सगळे महाराज एकच. सद्गुरू नारायणश्याम महाराज सुद्धा आमच्या दसनामी आखाड्यामध्ये एक म्हणजे आमच्यामध्ये कशा असते, गिरीपुरी भारती भवन अरण्य नंद सागर पर्वत. नंदाचा मठ म्हणजे हा युवतीचा मठ होय, संन्यासाचा मठ होय, ते आमचा होय, दशनामी मधला, ते पुण्या गृहस्थाश्रमी मधला मठ नव्हतं. म्हणून सद्गुरू नारायण महाराज सुद्धा आमचेच होतं आणि त्यांचे शिष्य मंडळ म्हणजे सुद्धा आमचेच होतं. या उद्देशापोटी आम्ही इथं आलेलो. इथं म्हणजे एकाच गुरुच्या उद्देशापोटी आलेलो. जेवढा अधिकार आमच्या शिष्यावर आहे तेवढाच अधिकार सद्गुरू नारायण महाराजांच्या शिष्यावर सुद्धा आहे आमचा. पण आम्ही हक्क करण्यासाठी आपल्या धर्मासाठी गुरु महाराज तुम्हाला कधीच म्हणणार नाही. सद्गुरू नारायण महाराज सुद्धा आमचेच होतं आणि त्यांनी सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये अग्रगण्य राहतील. सर्व साधू संतांचा इथं कुठल्याच साधूला संताला गुरु महाराजांना सोडण्यात येणार नाही. सगळ्यांचा मिळून हा कार्यक्रम आहे. नुसता केवळ नारायण महाराजांचा किंवा रुद्रगिरी महाराजांचा किंवा अजून कोण्या महाराजांचा नाही, हे सगळ्याच आपल्या सगळ्या गुरु महाराजांचा जेवढे आपल्या हिंदू धर्मामध्ये असतील तेवढ्यांचा हा कार्यक्रम. म्हणून कार्यक्रम काय काय आता महाराज पुढे सांगतात, काय काय ठेवलेत, कसे कसे ठेवलेत, कोणते कार्यक्रम आता आता पुढे जे असणारे गुरु महाराज ठेवलेले आहेत. पण याचा एक अर्थ आहे महाराज, हे आम्ही जे आले इथं आल्या पण याचा एक उद्देश आहे याच्या पाठीमागे की आल्या पण कशासाठी आल्या, तर काय का आल्या जन्मा, जसं आपण म्हणता की नाही, जसं घरातून जेव्हा बाहेर पडले संगती घेतले कोण कोण, आपण इथं का आल्या, कोणत्या तरी कारणामुळे आले. तसंच आम्ही सुद्धा इथं कशामुळे आले की कारण आहे. कारण काय की एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी इथं खूप काही पैसे लागतात. म्हणजे जसं प्रत्येक गोष्ट करण्यासाठी पैसेच लागतात महाराज. दररोज कमीत कमी दहा लाख लोक जेवावेत अशी व्यवस्था, दहा लक्ष लोकांच्या जेवणाची व्यवस्था, एक लाख दोन लाख नाही, दहा लक्ष म्हणजे दहा लाख लोक, ही व्यवस्था, एवढी व्यवस्था लावण्याचं अनेक प्रकारचे आता इथं आवाढ हवेच आहे सगळं आपल्या विचाराच्या पुढचं आहे. परंतु या ठिकाणी आम्ही जे आल्या तर प्रत्येक गावामध्ये आपल्या ह्या पंचक्रोशीतल्या फिरत आहोत आणि सगळ्यांनाच एक एकूण म्हणजे एका दोघालाच असं शिष्यावर सारखं म्हणून नाही, गावातल्या प्रत्येकाच्या घरी जाऊन तर काय द्यायचं आपल्याला. आता येणाऱ्या सोयाबीनवर एक क्विंटल सोयाबीन आणि एक क्विंटल हरभरा, बाकी पैसे बिसे काय द्यायचे नाही. आणि जर ज्याला कोणाला शेतच नाही, महाराज पुढे सांगतात, मी काही सांगणार, पण या उद्देशापोटी आम्ही आल्या आणि आता पुढे महाराज गुरु महाराज आपल्याला सांगून आशीर्वचन देते.
सद्गुरु महाराज की जय. शहादत्ताचे अवतार स्वामी माझा बाळगुरु, ज्यांचं समाधीस्थळ श्री क्षेत्र गाडीपुरा नांदेड येथे आहे आणि ज्यांचा जन्म श्री तीर्थक्षेत्र राहेर संतांच्या भूमी पावन झाले, जे नरसिंह मंदिर चक्रधर स्वामींच्या आणि बाळगीर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली राहेर तीर्थक्षेत्र या नगरीमध्ये गोदावरी काठावर नरसिंह मंदिराच्या पाठीमागे बाळगीर महाराजांचं भव्य असं मंदिर बांधकाम चालू आहे. आणि त्याच निमित्तानं तिथं संत निवास, कळस स्थापना, मूर्ती स्थापना, बाळगीर महाराज मूर्ती स्थापना, दत्त मूर्ती स्थापना, अनुसया माता मूर्ती स्थापना, शिवलिंग मूर्ती स्थापना, गणपती मूर्ती स्थापना आणि दोन्ही घर अशा प्रकारचे तिथं भव्य मंदिर त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. आणि संत निवास देखील त्या ठिकाणी उभं राहणार आहे. संत निवास याच्यासाठी की ज्या वेळेस त्या कुंभमेळ्यातले साधू संत त्या ठिकाणी येतील त्या त्यावेळेस त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. ते व्ही I P संत त्या ठिकाणी भरपूर संत त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी हो या पद्धतीने तिथं भव्य रुमांचं त्या ठिकाणी संत निवास बांधण्यात येणार आहे. आणि असा हा कार्यक्रम म्हणजे दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर नाशिक येथे अर्ध कुंभमेळावा त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या कुंभमेळाव्यातली सर्व संत साधू संतांना त्या ठिकाणी निमंत्रण देण्यात येणार आहे आपल्या या कार्यक्रमाचं. कारण का नाशिक येथून उत्पन्न झालेली गोदावरी माता आपल्या या राहेर क्षेत्रामध्ये वास करत आहे. आपल्या या नरसिंह मंदिर चक्रधर स्वामी आणि बाळगीर महाराजांच्या मंदिरापासून वाहत असल्यामुळं जे आपण प्रयागला ज्यावेळेस कुंभमेळ्याला गेलो होतो त्यावेळेस काही भक्तांना जाणं झालं नाही, ते या ठिकाणी राहेर क्षेत्रामध्ये नरसिंह मंदिरापाशी गोदावरी मातेच्या तीर्थमध्ये त्या ठिकाणी स्नान करून त्यांनी ते पुण्य कमवलं. त्याचप्रमाणे या तर यावर्षी तर अर्ध कुंभमेळा स्वतः श्री तीर्थक्षेत्र नाशिक या ठिकाणी असल्यामुळं तिथून उत्पन्न झालेली गोदावरी माता आणि तीच गोदावरी माता आपल्या राहेर क्षेत्रातून वाहत असल्यामुळे जे शाही स्नानाचं पुण्य तुम्हाला नाशिक येथे मिळणार आहे तेथील सर्व साधू संत मंडळी आणि त्यांचं सेवा आणि तेच शाही स्नानाचं पुण्य तुम्हाला या आपल्या या तीर्थक्षेत्र राहेर येथे घडणार आहे. आणि सर्व संप्रदायातील साधू संत मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच धीरेंद्र शास्त्री बाबा बागेश्वर धाम हे स्वतः आठ दिवस राहून आपल्याला या ठिकाणी भागवत कथा या ठिकाणी स्वतः त्यांच्या वाणीतून आठ दिवस त्या ठिकाणी आपल्याला भागवत कथा सांगणार आहे. तसेच जगद्गुरु नरेंद्राचार्य सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत. तसेच विविध सर्व संप्रदायातील साधू संत मंडळी वारकरी संप्रदायातील मोठमोठे कीर्तनकार सुद्धा राहणार आहेत. तसेच शिव संप्रदायातील सर्व साधू संत मंडळी तसेच महानुभाव पंथातील सदा सर्व सांप्रदायिक मंडळी त्या ठिकाणी येणार आहेत आणि आनंद संप्रदायातील सुरा सर्व संत मंडळी त्या ठिकाणी येणार आहेत. दसनामी आखाडा बाळगीर महाराजांनी नांदेडला स्थापन केलेला आहे. त्या दसनामी आखाड्यात जसं कुंभमेळामध्ये तेरा आखाडे आहेत तर त्या पद्धतीचे तेरा आखाड्यातील सुद्धा संत त्या ठिकाणी येणार आहेत आणि कुंभमेळ्यातील सर्व साधू संतांना सुद्धा त्या ठिकाणी निमंत्रण देण्यात येणार आहे. बागेश्वर धाम यांची तारीख सुद्धा आम्ही घेतलेली आहे. दोन हजार अठ्ठावीसच्या मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सर्व साधू संतांचे आपल्याला सर्वांना दर्शन, हे एकमेव कार्यक्रम म्हणजे बाळगीर महाराजांच्या कळस्थापना, मूर्ती स्थापना, शिवलिंग गणपती मूर्ती स्थापना यांच्या निमित्तानं आपलं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे कुंभ अर्ध कुंभमेळा नाशिकला आणि तिथून उत्पन्न झालेली गोदावरी माता, हे सर्व आपल्याला एका जागी हे त्रिवेणी संगम आल्यामुळे आपल्याला हा योग या ठिकाणी घडून आलेला आहे. म्हणून सर्व बांधकाम सुद्धा त्या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि हे सर्व योग एका जागी आल्यामुळे आपल्याला हे सुयोग आपल्या जीवनामध्ये आलेला असल्यामुळे आपण हे घडून आपल्याला स्वतः देवानेच आपल्याला घडून आणलेलं असल्यामुळे आपण सर्वांना काहीतरी पूर्वीचं पुण्याई आली फळाला म्हणून मानव देह मिळाला तुम्हाला, करून घ्या रे सार्थक गमावू नका व्यर्थ, करुणी करुणी पहा विचार. हा सुयोग आपल्या दारात चालून आलेला असल्यामुळे आपण त्याला सर्वांना या कार्यक्रमाला सहकार्य करायचं आहे, कारण कार्यक्रम भरपूर मोठा होणार आहे. बागेश्वर धाम या ठिकाणी येणार असल्यामुळे भरपूर लाखो लोक या ठिकाणी आणि सर्व कुंभमेळ्यातील साधू संत या ठिकाणी येणार असल्यामुळे खूप लाखो संख्येने भक्त या ठिकाणी येणार आहेत. आम्ही प्रशासनाला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. राजीवजी पवार साहेब असतील, अशोकराव साहेब असतील, बंडू पाटील असतील, सर्वांना पालकमंत्र्यापर्यंत आमचे पत्र गेलेले आहेत. त्या ठिकाणी मुख्यमंत्रींचं सुद्धा आपल्या या कार्यक्रमामध्ये आगमन होणार आहे, असं योगी मोदी पर्यंत हे निमंत्रण जाणार आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम भरपूर मोठा या ठिकाणी होणार असल्यामुळं सर्वांचं आम्हाला या तुमच्या येथील सर्व गावकरी मंडळांचं, आपल्या जेवढे आपल्या हिंदू धर्मामधील जेवढे काही भक्त मंडळी असतील, जेवढे काही लोक असतील, सर्वांचे या कार्यक्रमाला भरभरून सहकार्य मिळालंच पाहिजे. कारण का आपला सकल हिंदू धर्माचा हा कार्यक्रम आहे, एका संप्रदायाचा किंवा एका गुरुचा संप्रदाय नाही असून सर्व हिंदू धर्माचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही पंचक्रोशीतील बरेच गावकरी सर्वांचं सहकार्य या कार्यक्रमाला आहे आणि सर्वांचं असायलाच पाहिजे, कारण का सकल हिंदू धर्माचा हा कार्यक्रम आहे. व आपण इतर भरपूर खर्च करतो, पण ज्यावेळेस धर्माचं कार्य येते त्यावेळेस आपण कुठेही असं थोडं कमीपणा दाखवतो, पण यावेळेस असं करू नका. कारण का तर भरपूर वेळेस आपण संसारात किती काही जरी अडचणी आल्या तरी आपण खूप काही कुठेही अन अनाठाई खर्च करतो, पण धर्माचं काम आल्यावर आपण कमी पडतो. अशा प्रकारचं काही न करता या ठिकाणी ज्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गावाला पंचक्रोशीतील सोयाबीनच्या सीझनला, कारण आपले शेतकरी वर्ग आपल्या भागात जास्त असल्यामुळं, कर्मचारी वर्ग कमी असल्यामुळं आपलं सर्वांच्या कष्टातून या ठिकाणी लागलं पाहिजे. रोजमजूर असो की शेतकरी वर्ग असो, आपला शेतकरी वर्ग भरपूर, रोजमजूर भरपूर असल्यामुळे आपल्याला ज्या परीने आपल्याला घडल त्या परीने आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य सहकार्य करायचं आहे. म्हणजे रोजमजूर असेल त्यांना एक पिपा तेलाचा वर्षाला एक पिपा द्यायचा, तीन वर्ष आपला कार्यक्रम बाकी आहे. कारण एवढा मोठा कार्यक्रम असल्यामुळे आर्थिक बजेट भरपूर लागत आहे आणि म्हणून सर्वांनी या पद्धतीने जर सहकार्य केलं, एक दोन एकर जमीन ज्याला आहे त्याने एक क्विंटल साखर वर्षाला द्यायची, ज्याला चार पाच एकर जमीन आहे त्यानं वर्षाला एक क्विंटल सोयाबीन, एक क्विंटल हरभरा सीझन सीझनला द्यायचं. असं काय बंधन नाही की बाबा एकदाच तुम्ही द्या असं हे नाही. जसं घुगरीप्रमाणे जसं सीझन आलं सोयाबीनचं एक क्विंटल हरभरा एक क्विंटल सोयाबीन काढून ठेवायचं गुरु महाराजच्या नावानं, या कुंभमेळ्याच्या निमित्तानं संतांच्या नावाने एक एक प्रत्येकानं काढून ठेवायचं. आणि ज्यावेळेस आम्ही तुमच्या गावात ये येणार आहोत त्यावेळेस तुम्हाला एक दिवस देऊ, त्या दिवस आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन ज्या जर आपल्याला आणायचं जर झालं तर तुम्हाला प्रत्येकाच्या घरी महापूजा करावं लागते, काहीतरी निमित्त कार्यक्रम ठेवावा लागते. तर तसं प्रत्येकाला घडत नाही, तरी आम्ही प्रत्येकाच्या घराघरात जाऊन दोन्हीही गुरुवर्य रुद्रगिरी महाराज आणि आम्ही दोघंही प्रत्येकाच्या घराघरात जाऊन या ठिकाणी या निधीची नोंद करून आणि प्रत्येकाला एक तुमच्या गावाला एक दिवस देऊन या ठिकाणी आम्ही तुमच्या गावात प्रत्येकाच्या घराघरात फिरू असं आम्ही तुम्हाला सूचना करतो. आणि तुमचे जर काही मतं असतील तर तुम्ही या ठिकाणी मांडू शकता आणि तुम्हाला एक दिवस आम्ही देऊन त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या घरी फिरू एवढंच सांगतो. वेळ भरपूर झालेला आहे, झोपाही येत आहे तुम्हाला आम्हाला, आणि भरपूर गावही आम्ही दिवसभर फिरून फिरून आलो, बरेच गाव फिरायचे पण आहेत. आणि तुमचे जर काही मत असतील तर या ठिकाणी येऊन मांडा, काही अडचणी असतील काहीतरी तुम्ही मांडू शकता. आणि तुमचे आम्ही कोणता जे दिवस देईल त्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना घरी राहावं लागेल.
तुमच्या गाव.